नाही तर एक ढासाळी अख्खं ढासळलं.
असल्या पावसाचं बघा किती पाऊस आलाय, तुफान. आणि असल्या पावसाचं वाऱ्या कावदानाचं ना, बाप रे बाप, किती वारं कावदाने. मी तर ना खिडकीन ते बंद केली, पण बघा झाडं बघू शकता. तुमच्याकडे आहे का पाऊस? वाऱ्या कावदानाचं ना जरा जपून. एवढा पाऊस आहे ना, लय म्हणजे लय
मावशी साईडला
तुफान तुफान पाऊस आहे, पाणी पाणी केलंय.
गेली अंधार पडन.
बाहेर खिडकी उघडली ना की लगेच हे होत आहे. मग असे तर काही दिसत नव्हतं. तर ते झाडं कशा आहे का. आता हे आगुठीचा अवकाळी पाऊस, आता असलेच अवकाळी पाऊस कुठे रस्त्याने इथून जा बाबा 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 ना ना अयो
ही झाड लई आले ते.
झाड काय मोडत आहे का काय, असंच झालंय.
लई लवकर लवकर.
लयच तुफान पाऊस आहे. हो भयाने भया, रस्त्याने जाणाऱ्या लोकांचं अवघडच आहे बाय.
मोटरसायकलवाल्याचं लय अवघड होत आहे.
हम्म, बापरे, आता पाऊस आला मुरुदा तिकडे गमाय.
आता पाऊस आलाय.
हा
खिडकीतून पाणी येत आहे.
कोणच्या कस काय येत इकडे?
या खालून येत आहे, खालून.
अगं bye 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 bye, याला तर बुडबुड्या ऐकून आल्या. कस काय गड्या? खिडकीतून पाणी
खिडक्या उघड्या काय आता?
उघड्या नाहीत खिडक्या.
तिला कापड लाव, कापड, नाही तर खाली उतरून पाणी.
नाही यायचं खाली, नाही यायचं. ते पहिलं साचलेलं आहे काय नो, ते आता नाही यायचं, आतून नाही येत पाणी आता.
मोजून चार भाकरी झाल्या.
मला मरणाची भूक लागली होती माहिती आहे.
पीठ संपलं.
कधी?
आणि मी वाचत होते ग्रंथ. एवढा अवकाळी पाऊस, पावसाचा विचार नाही.
यावेळेस काय पाण्याची कमी नाहीये.
येऊन दे बाया, लय पाऊस यावा, पण असलं वारं वावधान नसलं पाहिजे.
येऊ दे ना उलट.
पाऊस किती बी असला तरी काही नाही, पण वारं वावधान नसावा.
मग माहिती का, वारा वादळानेच पाऊस.
आणि ह्या बघा वाऱ्या वावधानात हवे चालू आहे बघा, तुम्हाला दाखवते हवे कसला हवे चालू आहे. काय अशाच्या ह्याच्यात लोकांनी ना थांबायला पाहिजे, पुढं पण थांबावा. आणि
हायवेवर थांबत आणि काय आलं त्या पावसामुळे.
चार चाकीवाल्याचं काय नाही बाय, पण दोन चाकीवाल्याचं लयच अवघड आहे.
शिरूर
मग ते थांबत
ह्या
जाम केला अख्खं पावसाने.
त्यांना.
रे दोन चाकीवाले पण आहेत त्याच्यात. थांबलं पाहिजे कुठंतरी एवढा पावसाचा.
मी दूध आणलं.
बरे हायवेला झाडं नाही तर, हायवेला झाडं नाही.
दूध काय एवढं लवकर आहे काय? हां हां, हवेला झाडं नाही तर तेवढं तरी बरं आहे. आज गेलो होतो रांजणगावला आणि बघा बरं झालं तू म्हणली संध्याकाळी जायचं, कसं गेलो असतं संध्याकाळी? हां संध्याकाळी तर मग तर मजाच आली असती, जेव्हा कुठं कळालं नसतं.
गेलं असतं पण.
एवढा तुफान पाऊस.
आतमध्ये पाणी यायला लागले खिडकीतून खालून.
कोणच्या नाही बाई, ते खिडकीतून आतून नाही पाणी येत, ते पहिले शितुडे आलेले येत, आता नाही येत ते बघ.
त्या बिल्डिंग.
नाही तर आता बदा बदा पाणी झालं असतं. बाबू भारी वाटतंय नाही ते झाड बघ पार मोडायला लागले बाबा बाबा.
लय भारी वाटतं पण मला.
इकडं लवलं झाड की असं वाटतं काय होते. स्वामी राया, श्री स्वामी समर्थ. आणि खरंच सगळ्यांनी मला तर वाटतं स्वामी सेवा करावा. स्वामी सेवेचा खूप छान अनुभव आहे, खूप खूप छान. खरंच घरात देवपूजा दोन अध्याय राहिलेत ना, देवपूजा धूप दीप असली ना की छान वाटतं बघा, मस्त वाटतं का नाही.
आपले अर्धे वाचून झाले का?
देव आहेत तर आपण येतं, सगळं वेळ सगळं विघ्न देवच तारणार येतं. असा पाऊस आहे, लय पाऊस आहे, लय पाऊस आहे, लय पाऊस आहे. इकडून नाही लागत तरी लागतंय तुफान वारं. बाबू मतदानाला बिचारे गेले ते काही मागं निघले असते मतदान करून. नाही ना ना मतदान करून बिचारे मागं निघले असते त्यांचं तर कसा हे हा येतं ना पाणी.
हम्म. हे बघ. पाऊस ते मतदान करून मागं निघले असते पावसाने.
काय कस काय
पाणी.
पाऊस चालू
खिडक्याने पाणी येतं इकडे आतमध्ये तिथं आलंय.
हे इथून, हे इथून इथून
हा, गावाकडे गेले लोक.
अय पोरा नको ना उघडू.
भारी वाटतंय.
अरे भारी काय वाटतंय.
गार लागत आहे
मम्मी, एकदा पावसात भिजून येतो मी.
का?
शांतबाज असल्या कावदानात भिजून येत नसतात म्हणा, पावसात भिजून येत असतो वारट वानगा.
एकदा एकदा एकदा.
गपची बस आहे पोरा.
हा,
असल्या पावसात नसतात, असल्या रिमझिम पावसात भिजावं लागत म्हणा एक दावाला.
तू म्हणतो मी भिजायला जातो,
आणि झलक झोपायचं.
भिजायला जातो म्हणतो तो.
तुमच्या खिडकीत येते का पाणी?
हा
तुमच्या खिडकीत पाणी येते?
हा,
तुमच्या येत आहे आमच्या खिडकीतून.
हा.
शे काय आहे दीदी म्हणतो ती मला खिडकीतून पाणी येत आहे, पण मी म्हणलं नाही येत, ते पहिले शितुडे आले असते ना असं मला वाटलं.
नाही नाही, वाऱ्यानं मी असा टावेल टाकून ठेवला त्या बी खिडकीत नाही येणार.
कोणला आलता का पोपट?
ह्याच्यात नाही येणार, ही काच आहे ना.
हा,
नाही नाही, ह्यातनं पण येत.
येतंय
हा, तिकडून जर पाऊस आला ना
कोणची?
तुमच्याकडं नाही ना.
आमच्याकडं नाही, पण तुमच्याकडे.
अहो तुमच्याकडे ना ही खिडकी नाही आहे, ही ही काच
हा.
का भाचे बा?
ही आलं गे ना, मग ह्याच्यातून यायला इथून जागाच नाही ना, त्याच्यातून याच्यातून.
हा. कोण?
तुझ्या वाणी जायते हात
कोण आहे?
भाचा.
बाचा.
कोणाचा आलाय होय?
हो.
बहीण आली काय?
आहे.
कधी?
हा.
मग कशी झाली.
बरं झालं पाण्या पावसाचं लवकर आले ते तरी.
त्याचे आता मम्मी पप्पा आले ते बाहेरचे, आता ते अडकतेले पावसातच काय
हा.
अरे राम,
आणाय जावं लागेल आता त्यांना.
हॅलो.
जर्किन घेऊन जा, माझ्या पावसात येत नाही.
लय तुफान पाऊस आहे.
अरे तुझ्या राहू दे भाकरी, चला खाली.
काय नाही म्हणलं, मग म्हणलं पाऊस बिऊस चालू आहे का तुम्हाला?
बाकी वारा पावसाला लागली जणांच्या.
हा.
आम्हाला तर लय पाऊस आहे, लय पाऊस आहे. कसला वाजत आहे पाऊस. आता नाही मोटरसायकली दिसतच नाही, आता फक्त चार चाकी गाड्या दिसतात. मोटरसायकलीवाल्याचं जायची ताकदच नाही, जाऊच शकत नाही मोटरसायकलीवाल्या.
हा.
तर म्हणलं बघा असं चक्रीवादळासारखंच वादळ आले.
आकाश आकाश कधी होय?
आता थोडा हवा कमी झाली.
आकाश कधी ती कमून.
आणि पाणी पाणी बघायचं का पाणी तुम्हाला?
हा.
पाणी
नाही नाही.
नाही का?
हा.
कसला पाऊस आहे बघा, बघा हे पाणी.
हा.
काय झालं?
हा, बोल ना. दुरी आहे तर एक काढी ती हेडे, एक करी ती भाकरी. हा, आज सुट्टीच आहे ना.
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असा पाऊस आला, तुमच्याकडे आहे का पाऊस?
हा.
इतका भयानक पाऊस आणि असं हे एवढं ह्याच्यात त्याच्यात आवी गेला तिकडं बाहेर, ती मला असं
आता मला घरी येता यायना, जाता यायना.
हे झालं ना लय म्हणजे लय.
काय मग आम्ही घेतला आराम करून म्हणलं काय.